नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज अग्निवीर जो शहीद झालेला आहे त्या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. एक बातमी आहे लोकमतमध्ये, शहीद अग्निवीरांचे कुटुंब विविध लाभापासून वंचित. ऑपरेशन सिंदूरमधील शहीद जवानाच्या आईची हायकोर्टात याचिका, अशा आशयाचं लोकमतमध्ये एक वृत्त आहे. आणि त्या वृत्तामध्ये असं म्हटलेलं आहे की ऑपरेशन सिंदूर दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानमध्ये झालेल्या गोळीबारात शहीद झालेले अग्निवीर मुरली नाईक यांच्या आईने उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. नियमित सैनिकाच्या कुटुंबाला मिळणाऱ्या लाभापासून आपल्याला वंचित ठेवण्यात आल्याचा आरोप करत त्याच्या आईने ही याचिका दाखल केलेली आहे. अग्निपथ योजना अग्निवीर आणि नियमित सैनिकांमध्ये भेदभाव करण्यात येत आहे असा दावा ज्योतिबाई नाईक यांनी याचिकाद्वारे केले आहे. मुलाच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना संपूर्ण लाभ देण्यास नकार देऊन सरकारने भेदभाव करत असल्याचा दावा याचिकेत केलेला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केले तेव्हा पाकिस्तानी सैनिकाने शस्त्रसंधीचे उल्लंघन करून तोफाचे हल्ले केले. या हल्ल्यात नऊ मे रोजी पूंछ येथे मुरली नाईक हा मारला गेला. योजना भेदभावपूर्ण आणि अधिकाराचे उल्लंघन करणाऱ्या कशा आहेत? तर या याचिकेनुसार मुरली नाईक जून दोन हजार तेवीसमध्ये अग्निवीर म्हणून भारतीय सैन्यदलात भरती झाला. त्याच्या मृत्यूनंतर कुटुंबांनी सर्व संबंधित प्रशासनाला पत्र लिहून नियमित सैनिकाच्या सैनिकांना ज्याप्रमाणे लाभ देण्यात येतात तसे लाभ आपल्या कुटुंबाला मिळावेत अशी मागणी केली. मात्र अद्याप कोणा कोणा कोणतेच उत्तर आलेले नाही. आपण अग्निवीर योजनेच्या वैधतेला आव्हान देत नसून ती योजना भेदभावपूर्वक आहे आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन करणारे आहे अशी याचिका याचिकेत असं म्हटलेलं आहे. याचिकेत काय म्हटलेलं आहे बघा. एक, नियमित सैन्याप्रमाणे अग्निवीरही त्यांचे कर्तव्य निभावतात, ते देखील धोका पत्करतात, तरी शहीद झालेल्या अग्निवीरांच्या कुटुंबियांना दीर्घकालीन पेन्शन आणि कल्याणकारी लाभ नाकारले जातात असे याचिकेत म्हटले आहे. दुसरा, सरकारने सुरू केलेल्या अग्निपथ योजनेचे अग्निवीरांना सेवोत्तर पेन्शन लाभ आणि नियमित सैनिकांना मिळणाऱ्या इतर दीर्घकालीन कल्याणकारी हक्कापासून वगळण्यात आले आहे असे याचिकात म्हटले आहे.
शहीद अग्निवीरांच्या कुटुंबाला एक कोटी रुपये सानुग्रह अनुदान देण्यात येते, परंतु त्यांना नियमित कुटुंब पेन्शन किंवा इतर कोणतेही फायदे दिले जात नाही, याकडे लक्ष वेधण्यात आलेलं आहे. आणि तिसरा, सेवेत असताना मृत्यू झालेल्या अग्निवीरांना वीरांच्या कुटुंबांना पेन्शन, कल्याणकारी उपाययोजनासह नियमित सैनिकाप्रमाणे समान मरणोत्तर लाभ देण्याचे निर्देश सरकारला द्यावेत, अशी मागणी याचिकात करण्यात आलेली आहे. यामध्ये असं घेण्यासारखं आहे की अग्निवीर ही कल्पना जी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या संरक्षण मंत्र्यांनी आखलेली होती आणि या अग्निवीर योजनेला संरक्षण दलाच्या माजी अनेक अधिकारी तसेच सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी देखील अग्निवीराच्या संदर्भामध्ये सरकारला धारेवर धरलं होतं आणि अग्निवीर योजना ही फेल होणार आहे, अग्निवीर योजना ही लष्करामध्ये आणू नये अशी मागणी केली असताना देखील अग्निवीर योजना भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं अंमलात आणलेली आहे आणि त्याचा फटका कशा प्रकारे बसतो ह्या याचिकेवरनं दिसून येत आहे. म्हणून सरकार काय म्हणताय, हे सरकार पूर्ण भांडवलदारी लोकशाहीवर आधारित आहे आणि भांडवलदारांचं हित जपणार आहे. संरक्षणाच्या व्यवस्थेच्या संदर्भात पण हे सरकार दुर्लक्ष करत आहे. या याचिकेच्या संदर्भामध्ये सर्व लोकांना दिसून येत आहे, कारण आजकाल ज्या पद्धतीनं सरकार वागत आहे, ऑनलाईन डिजिटलच्या नावाखाली कुठल्याच गोष्टीला सरकार उत्तर देत नाही आणि नागरिकांची परवड चाललेली आहे. आणि अशातच ज्ञानेश्वर कुमार जे निवडणूक आयोग आहे, या निवडणूक आयोगाकडे देखील विरोधी पक्षनेते राहुल गांधी असोत यांनी याचिका दाखल केलेल्या आहेत. त्यांच्या विरुद्ध त्यांनी सन्मानपूर्ण अर्ज केलेले आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी किंवा नियंत्रण करावं असा सांगितलेलं आहे. असं असताना राहुल गांधींच्या विरोधात ज्ञानेश्वर जे निवडणूक आयोग आहे ते वक्तव्य करताय आणि देशातील दोनशे बहात्तर माजी सनदी अधिकारी हे त्याला उत्तर लिहून देतात आणि एक मॅनेज पद्धतीनं हे ज्या ठिकाणी राजकारण चालत आहे ते चुकीचं आहे. यामध्ये कुठेतरी बदल होणं गरजेचं आहे. अग्निवीरच्या माध्यमातून या याचिकेतनं सरकारचा फोलपणा दिसून आलेला आहे आणि अग्निवीर सारख्या किंवा संरक्षण क्षेत्रामध्ये सरकार गाफील राहू नये आणि संरक्षण क्षेत्रामध्ये जर गाफील राहिला तर हे देश राहील का हा प्रश्न आहे. भांडवलशाही लोकशाही राबवताना संबंधित उद्योगपतींना फायदा देत असताना देशाची चौकट बिघडणार नाही याची दक्षता भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या एन डी ए सरकारने घ्यावं, आर एस एस सारखे विचारवंत असलेले लोकांनी घ्यावं आणि यामध्ये बदल करावा अशी अपेक्षा आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.